आज संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. संक्रांतीनंतर पतंगाचा सीझन सुरू होतो, त्यामुळं Kolhapur आतील पानलाईन परिसरात विविध रंगांचे आणि आकाराचे पतंग उपलब्ध झालेत. शिवाय मांजाच्या भिंगऱ्या लक्ष वेधून घेत आहेत. दुसरीकडे आजच्या संक्रांतीमुळे तिळगुळ, तिळवडी, रेवडी यांनाही मोठी मागणी दिसून आली. तसंच हलव्याचे दागिने बाजारात आलेत. संक्रांतीच्या निमित्तानं अशीही मोठी आर्थिक उलाढाल होते.
वाटेरी गोड असा तिळगुळ पांढऱ्या आणि अन्य रंगातही बनवला जातो. शरीरातील उष्णता वाढवण्यासाठी तीळ आणि गूळ यांचं सेवन केलं जातं. बारीक कणीदार तिळगुळ, तिळाच्या वड्या, रेवडी, तिळाचे लाडू सध्या बाजारपेठेत उपलब्ध आहेत. तसंच चिकीच्या गुळापासून बनवलेल्या तिळाचे लाडू आणि तिळाच्या वड्यांनाही चांगली मागणी आहे. शिवाय हलव्याचे दागिने लक्ष वेधून घेत आहेत. दरम्यान संक्रांतीपासून पतंग उत्सवाला प्रारंभ होतो, त्यामुळे Kolhapur शहरातील पानलाईन इथं विविध प्रकारचे पतंग आले आहेत. रंगेबेरंगी लहान मोठ्या आकाराचे पतंग, मांजाची रीळ यांनी पानलाईन सजली आहे. तर मकर संक्रांतीच्या निमित्तानं महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम होतो, त्यासाठी वाण म्हणून द्यावयाच्या वस्तूंचीही मोठ्या प्रमाणात खरेदी होते. संक्रांतीच्या निमित्तानं घरोघरी देवघरात सुगड पूजन करण्यात आलं, त्यामुळं सुगड पूजनासाठी मातीची बुंडुकली सुद्धा उपलब्ध झाली आहेत. शिवाय ऊसाचे गरे, शेंगा, गाजर अशा खाद्यपदार्थांचं पूजन करून घरोघरी देवीची पूजा झाली. एकूणच संक्रांतीच्या निमित्तानं पतंगापासून तिळगुळापर्यंत आणि हलव्याच्या दागिन्यांपासून ते सुगडपर्यंत अनेक वस्तूंची विक्री होते आणि अर्थकारणाला चालना मिळते.